फोर्स फिटनेस गडहिंग्लज घेऊन येत आहे फक्त महिलांसाठी बॅचेस, सकाळी नऊ ते दुपारी दोन या वेळेत. आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज. आपल्या निरोगी आयुष्यासाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. असं म्हणतात की हौसेला मोल नसतं, याचंच प्रत्यंतर आज गडहिंग्लजमध्ये आलं. गडहिंग्लजमधील काजी हाईट्स या ठिकाणी असलेल्या राज सायकल अँड टॉईज या सायकल दुकानातून आज तब्बल पाच लाख रुपयांच्या सायकलची विक्री झाली आहे आणि ही सायकल विकत घेतली आहे इचलकरंजीचे विलक्षण सायकल प्रेमी सुपर रॅनिड्युअर श्री कृष्णा गोंडुकुपे यांनी.
हाय मॅम, नमस्ते. मी फारुख खान अयुब खान पठाण, राज सायकल्स अँड टॉईजचा ओनर. ही स्कॉट कंपनीची सायकल आहे. मॉडेल आहे स्कॉट फॉईल आर सी, जी कार्बन फ्रेममध्ये आहे. फुल्ली कार्बन बाईक आहे आणि हिला गेअर आहेत ते हिला इलेक्ट्रॉनिक्स आहेत. शिमानो स्रॅम रायवल्सचे गेअर्स आहेत हिला आणि हिची प्राईज आहे फाईव्ह लॅक रुपीज.
हां.
ती आम्ही ह्या कृष्णात गोंडकोपे मामांना आम्ही सोल्ड आउट केलेली आहे, जे इचलकरंजीचे रायडर्स आहेत आणि हे पूर्ण मॉडर्न टेक्नॉलॉजीमध्ये आहे.
कृष्णा गोंडुकुपे यांनी के टू के म्हणजेच काश्मीर टू कन्याकुमारी हे आपले मिशन पूर्ण करण्यासाठी ही सायकल विकत घेतली आहे, असं त्यांनी जनगर्जना लाईव्हशी बोलताना सांगितलं.
मी कृष्णा गोंदुकुपे, इचलकरंजी, सायकलिस्ट आहे. वय वर्ष बासष्ट माझं. मी आत्तापर्यंत बाराशे किलोमीटरचं हायेस्ट सायकलिंग केलेलं आहे. अ, सातारा ते बीड गेवराईपर्यंत सहाशे किलोमीटर जायचं आणि रिटर्न सहाशे किलोमीटर, बाराशे किलोमीटर बहात्तर तासामध्ये पूर्ण केलेलं आहे. आणि इथून पुढेही आता मला इंटरनॅशनल स इव्हेंटमध्ये भाग घ्यायचा आहे. त्यासाठी ही मी आज राज सायकल गडहिंग्लज फारुखभाईंच्याकडनं ही बाईक आज घेतो आहे.
तुम्ही किती वर्षापासून सायकलिंग करताय?
हां, सायकलिंग मी फार अगदी म्हणजे अ, माझ्या वयाच्या वीस एकविसाव्या वर्षापासून करतो आहे. एकोणीसशे त्र्याण्णवला मी साध्या सायकलवरून कन्याकुमारी केली होती आणि आजही ते कंटिन्यू ठेवलेलं आहे.
हं. आता ही जी सायकल तुम्ही घेतली ही कोणत्या इव्हेंटसाठी घेतली?
हां. आता ही सायकल घेतोय ती थोडंसं माझा मोठा म्हणजे असं एक इव्हेंट असा आहे की के टू के, यानी की अ, काश्मीर टू कन्याकुमारी चार हजार दोनशे किलोमीटरची ही रेस असते आणि ती बारा दिवसामध्ये पूर्ण करायची असते. सरासरी दिवसाला तीनशे साठ किलोमीटर ते तीनशे ऐंशी किलोमीटर चोवीस तासामध्ये केलंच पाहिजे. एक असा हा इव्हेंट मोठा आहे, इंडियातील सर्वात बेस्ट असा आणि सर्वात मोठा इव्हेंट आहे आणि ते करायचा माझा आता निश्चय आहे. त्यासाठी तर ही बाईक घेतलेली आहे.
कृष्णा गोंडुकुपे हे यापूर्वी चार वेळा हाफ आयर्नमॅन झालेले आहेत. सायकलिंगच्या कुठल्या कुठल्या इव्हेंटमध्ये असं तुम्ही भाग घेतला आहे?
माझं बी आर एममध्ये मी आता फोर्थ एस आर आहे. बी आर एममध्ये असं इव्हेंट असतो की दोनशे, तीनशे, चारशे, सहाशे हे चार राईड पूर्ण झाले की एक एस आर होतो. ते मी फोर्थ एस आर पूर्ण आहे आता. आणि त्यानंतर मी पुणा ते गोवा डेक्कन क्लिफ हँगर सहाशे त्रेचाळीस किलोमीटरची ही स्पर्धा मी तीस तासामध्ये पूर्ण केलेली आहे. आत्ताही माझ्याकडे तीन लाखाची सायकल आहेच, परंतु पुढचे इव्हेंट एवढे मोठे करायचे आहेत तर त्यासाठी पाच लाखसुद्धा मला कमी वाटतात. याच्याही पुढची प्राईजची घ्यायची असा माझा म मनोदय होता. कारण माझे जे काही मार्गदर्शक आहेत कृष्णकुमार धूत यांनी ही सजेशन केली आहे आणि मी ही बाईक आता घेतो.
तुम्ही इव्हेंट करणार आहेत कन्याकुमारी, काश्मीर टू कन्याकुमारी, त्या इव्हेंटसाठी तुम्ही कशा पद्धतीनं तयारी करताय?
ये हां, त्याची तयारी आता म्हणजे आता चालूच आहे माझी की आठवड्यातून तीन दिवस शंभर प्लस सायकलिंग सकाळी करायचं, त्यानंतर आल्यानंतर स्विमिंग करतो आहे आणि स्विमिंग झाल्यानंतर परत संध्याकाळी माझं दीड तास जिमचा व्यायाम चालू असतो. हा सगळा टेक्निकली हा सगळा जे इंडियाचे अगदी बेस्ट सायकलिस्ट आहेत वर्ल्डमध्ये, आज त्यांचं नाव मोठं आहे, नागपूरचे डॉक्टर अमित समर सर यांच्या मार्गदर्शनाखाली माझा हे पूर्ण सराव चालू
कृष्णात गुंडगोपे मामा आपले क्रिस प्रोफेशनल सायक सायकलिस्ट आहेत आणि आपल्या गडहिंग्लजमध्ये पण आपले जे राधाकृष्ण पोस्टचे शिक्षक आहेत त्यांनी पण आता सध्या सायकलिंगचं ट्रेड त्यांनी आता चालू केले आहेत. जसं की आता आपले Jadhav sir, Patil sir, Khapre sir यांनी पण आता सध्यामध्ये सायकलिंग स्टार्टिंग केले आहेत. आता परवा त्यांनी पण पहिल्यांदा त्यांनी वारीला जाऊन आलेत, गडहिंग्लज टू पंढरपूर वारीला त्यांनी जाऊन आलेत.
मला अभिमान आहे, गडहिंग्लजचा पहिला आयर्नमॅन आमचा प्रकाश मोरे हे झालेले आहेत आणि हाफ आयर्नमॅन हे डॉक्टर नंदकुमार गावडे झालेले आहेत. तुमची त्यासाठी तयारी काय चालू असणार आहे काय?
आहे. तर मी फोर्थ वेळेला हाफ आयर्नमॅन झालेला आहे. आत्ता चार वर्ष सलग करतो आहे मी, पाचवं वर्ष या वर्षीचं आहे माझं. कारण फुल आयर्नमॅनचं एक माझं पहिला हे इव्हेंट सायकलिंगचा मोठा जे आहे K to K Kashmir to Kanyakumari, तो पूर्ण केल्यानंतर मला आयर्नमॅनचं काही अवघड नाही आहे, फार सोपं जाईल मला त्याचं नाही. कारण माझा सर्वात मोठा इंडियातला जो बेस्ट आणि सर्वात मोठा इव्हेंट आहे काश्मीर टू कन्याकुमारी हा करायचा आहे आणि त्यासाठी माझा फोकस आहे.
आपल्याकडे Scott Foil R C thirty bike आलेली आहे. हिची एम आर पी आहे पाच लाख रुपये. ही बाईक फुल्ली कार्बनमध्ये येते. हिची फ्रेम जी आहे पूर्ण कार्बनमध्ये येते, हिला कुठेही जॉईंट येत नाही. पूर्ण सिंगल फ्रेममध्ये बाईक येते.
ह्याला फोर्क पण आपलं पूर्ण कार्बनमध्ये येते. रिम्स याला अलॉय रिम्स येतात पूर्ण.
रिम्स म्हणजे हे काय?
हे रिम हे रिम पूर्ण ॲल्युमिनियममध्ये येत्या.
हां, हे कसं?
डिस्क ब्रेक्स येतात त्याला. ब्रेक्स पण याला हायड्रॉलिकमध्ये येतात, जसं की आपल्या गाडीला असते तसं त्या टाईपमध्ये याला ऑइल ब्रेक येतात हायड्रॉलिकमध्ये. गिअर्स याला पूर्ण इलेक्ट्रॉनिक शिफ्टिंग येते स्रॅम म्हणून. पाठीमाग ट्वेल्व ट्वेल्व स्पीड येते आणि फ्रंटला टू स्पीड येते. ट्वेंटी फोर स्पीडचं गिअर्स येते याला. पूर्ण इलेक्ट्रॉनिक वर्क होते. आपल्या रेग्युलर सायकलला कसं हे गिअर्स आपलं पूर्ण केबलनं वर्क असते, ह्याला पूर्ण इलेक्ट्रॉनिक आहे. ह्याला केबल तेन काहीच नाही, पूर्ण बॅटरीवर ऑपरेट होते. ह्या बाईक्समध्ये तीन टाईप्स ऑफ जॉमे जॉमेट्री येतात. एक एन्ड्युरन्स येते, एक एरोडायनामिक येते आणि एक रोड रेस येते. आणि एकदम पूर्ण लाईट वेट येते. याचं वेट अप्रॉक्सिमेट एट के जीपर्यंत येते, एकदम लाईट वेट येते.
तुमचं एम होतं के टू के करणे. या सायकलचा शोध तुम्ही कुठं कुठं घेतला?
ह्या सायकलचा शोध बऱ्याच ठिकाणी घेतला आहे. याच्या अगोदर जी मी पहिली स्कॉटची सायकल घेतलेली आहे तीन लाखाची, ती ह्याच दुकानातून राज सायकलमधूनच घेतलेली आहे. आणि ह्या राज सायकलचं एक वैशिष्ट्य आहे की सर्वात बेस्ट सर्व्हिस, आणखीन एक चांगला अगदी सर्व्हिस देण्याचं जे काय आम्ही बघतोय, महाराष्ट्रभर फिरतोय आम्ही, एवढ्या म्हणजे डीलरांचे आमच्या ओळखी आहेत सगळे. खरं राज सायकलमध्ये जे फारुखभाई आहेत त्यांच्याकडून जे सर्व्हिस मिळत्या ती अफलातून आहे आणि ते खरोखरच छान आहे. त्यासाठीच मी ही पुढची बाईकसुद्धा मला पुण्याला आणि मुंबईला आणि नाशिक या तीन ठिकाणी कंपनीनं आम्हाला डिलिव्हरी घ्यायचं हे दिलेलं होतं. कारण आम्ही चॉईस केलं की राज सायकल गडहिंग्लजमधनंच आम्हाला बाईक घ्यायची आहे.
श्री कृष्णा गोंडुकुप्पे यांच्या या विलक्षण ध्येयाला जनगर्जना लाईव्हचा सलाम. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.